धन्य धन्य निवृत्त देवा काय महिमा वर्णावा. वारकरी संप्रदायाचे आद्यगुरु विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ महाराज पायी पालखी सोहळा आपल्या या अ, अहिल्यानगर अ, जिल्ह्यामध्ये अ, गेल्या तीन दिवसापासून आलेला आहे. आज तसं जर बघितलं तर पर्जन्याने जे पर्जन्य राज आहे, पाऊस आहे, पावसाने सुद्धा पालखी सोहळ्यावर पुन्हा हजेरी लावलेली आहे. अहिल्यानगरच्या अ, या परिसरामध्ये वारकरी संप्रदायाचे जे आद्यगुरु आहे विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याचं अतिशय स्व- स्वागत झालेलं आहे. आज आपण आलो आहोत अ, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहुरी या गावामध्ये, राजुरी या गावामध्ये. या राजुरी गावामध्ये असे प्र- प्रशासन असेल, सरपंच, ग्रामसेवक, त- तलाठी, सर्वच मंडळ अधिकारी असेल, बीडीओ साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, अ, पोलीस निरीक्षक असतील, यांनी सर्वांनी या पालखी सोहळ्याचं उत्तम नियोजन केलेलं आहे. आमच्या वारकरी संप्रदायाच्या पालखी सोहळ्याच्या वतीने त्यांचा मी आम्ही मनापासून आभार मानतो. असंच नियोजन गेल्या यापुढे दहा दिवस त्यांनी ठेवावं, कारण की वारकऱ्यांकरता वॉटरप्रूफ मंडपची अत्यंत आता यापुढे गरज आहे. त्याबरोबर अ, इथून मागं या ठिकाणी व्यवस्था वॉटरप्रूफ मंडपाची होत नव्हती, पण नगर जिल्ह्यामध्ये आम्ही पारेगाव पासून येत असतो. गेल्या तेरा दिवस आम्ही जिल्ह्यातून चालत असतो. मागच्या वेळेपेक्षा यंदा उपाययोजना स- शासनाने शासन स्तरावर देहू आणि आळंदीच्या पार्श्वभूमीवरती या उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी पालखी आहे आणि या उत्तर महा- महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या पालखीचं नियोजन या अ, अहिल्यानगरच्या अ, जिल्हा नियोजनानं अतिशय प्रशासनाने सगळी दखल घेतली. त्याचबरोबर त्यांचं संस्थांच्या वतीने मनापासून आभार मानतो. रामकृष्ण हरी.